Navimumbai महानगरपालिकेत समाविष्ट करण्यात आलेल्या 14 गावांना वनमंत्री गणेश नाईक यांनी विरोध दर्शवल्यानंतर या ठिकाणचे राजकारण चांगलेच तापले असून या 14 गावांसाठी अर्थसंकल्पात तरतूद करायला हवी होती. आगरी लोकांचा फक्त राजकारणासाठी उपयोग करून गाव वाऱ्यावर सोडायचा हा प्रकार सुरू असल्याची टीका मनसे नेते तथा माजी आमदार राजू पाटील यांनी केली आहे. एकनाथ शिंदे यांनी पालकमंत्री म्हणून या 14 गावांसाठी निधी जाहीर करावा. नवी मुंबईला जोडणारा आडिवली भुतिवली बोगदा रस्ता MMRDAच्या माध्यमातून पूर्ण करावा अशी मागणी राजू पाटील यांनी केली आहे.
नाही, खरं तर नाईक साहेबांनी जेव्हा ही लक्षवेधी मी टाकली की 14 गावं नवी मुंबईत घ्या, त्यावेळेस त्यांनी जो प्रश्न विचारला किंवा मागणी केलेली त्याच मागणीवर ते आताही ठाम आहेत. तेव्हा जे अभिजित बांगर साहेब आयुक्त होते तत्कालीन नवी मुंबईचे, त्यांनी सांगितलं होतं की इथे 5,900 कोटीच्या आसपास याला खर्च करावा लागेल, गावाच्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी 591 कोटी द्यावे लागतील आणि काही अतिक्रमण आहेत ती काढायला लागतील. आणि तीच मागणी त्यांनी परत रिपीट केलेली आहे. त्याची मागणी काही वेगळी नाही आहे, परंतु ती जी त्या हिशोबाने जी मागणी केली होती त्याची तरतूद कुठेतरी बजेटमध्ये करायला पाहिजे होती. आपण एक पाहिलं पाहिजे की त्यांचं हे वक्तव्य आलं, हे बजेट नंतर आलं. मला कळत नाही की इथल्या आमदारांनी मागणी करायला पाहिजे. ते दुसरा सेशन चालू आहे आता की ही गावं काढले त्यांच्यासाठी निधी द्यायला पाहिजे. माझा सततचा पाठपुरावा चालू होता, समिती आमची सोबत होती, ती पण पाठपुरावा करत होती. परंतु हा कुठेतरी मुद्दामून रेंगाळण्याचा विषय आहे का, की ही गावं आम्हाला कचरा टाकायला परत ठाण्यात घ्यायचा विषय आहे का? मला वाटतं नगरविकास खात्याचे जे मुख्य आहेत एकनाथ शिंदे, त्यांनी इथे लक्ष द्यायला पाहिजे. त्यांच्या मुलाचा इलेक्शनच्या वेळेस नाईक साहेबांच्या बोलण्यात नाही येतं की इलेक्शन पुरतं आम्ही बाप पुढे ढकलून दिली, नाहीतर मी तेव्हाच विरोध करणार होतो. तर नक्की ठरलेलं काय यांच्यात की इलेक्शन पुरती गावं हो बोलायचं आणि नंतर परत ती तशीच टांगती ठेवायची का? आज 27 गावांची आमची परिस्थिती तशीच आहे. 18 गावांसाठी जो विषय आहे 27 गावांमधील सुप्रीम कोर्टात तसंच पेंडिंग आहे. टॅक्स नाही दिला इथे जप्ती येते 27 गावांवर. म्हणजे आमच्या गाववाल्यांचा, आगरी लोकांचा फक्त राजकारणासाठी उपयोग करायचा आणि असंच वाऱ्यावर ही गावं सोडून द्यायची आहेत आमची. माझी एकनाथ शिंदेना पालकमंत्री म्हणून ही विनंती आहे की त्वरित ह्या 14 गावांसाठी निधी त्यांनी जाहीर करावा. जो आडिवली भुतवली रस्ता आहे तो MMRD तर्फे त्यांनी टनेल घोषणा करावी की इथे टनेल एक करण्यात येईल, जेणेकरून नवी मुंबईची कनेक्टिव्हिटी होईल. मग नाईक साहेब कशाला बोलतील? आज तुम्ही बघाल इथे जे गोडाऊन्स आहेत यांचेच कच्चे बच्चे आहेत सरकारी जमिनींवर. मी माझे अनेक पत्र दिलेली आहेत की हे गोडाऊन्स काढा, सरकारी होमगार्डच्या जागेवर 6-7 एकरच्या जागेवर गोडाऊन्स बांधलेले आहेत. कुठेतरी यांचा वरदहस्त दिसतोय आणि अजून यांची काही भूक भागलेली दिसत नाही, म्हणून तरी चाललं नाही ना, अशी संशयात जागा आहे. परंतु माझी पुन्हा एकदा त्यांना विनंती आहे आणि लोकांनाही माझं सांगणं आहे की नाईक साहेब बोललेत ते बरोबर बोललेत. त्यांची भावना तीच आहे की 20 वर्ष त्यांनी टॅक्स नाही वाढवला नवी मुंबईत, त्यांचं त्या शहरावर प्रेम आहे.
यांच्यासारखे नाही की ओव्हरबर्डन घेऊन जायचे. त्या पोटतिडकीने त्या पायी ते बोलतायत. त्यांची मागणी रास्त जरी असली तरी माझी त्यांनाही विनंती की आम्हाला पदरात घ्या. मागच्या वेळेसही मी बोललेलो आणि तुम्ही तुमच्या लेवलला प्रयत्न करा, हा निधी कसा येईल, एकदम ही लोक पॅनिक होतील असं वक्तव्य आपल्याकडूनही जायला नको. आमची विनंती, आमचे नेते आहेत ते इकडच्या आगरी समाजाचे, त्यामुळे ही आगरी गावं, आगरी बहुल गावं आहेत, त्यांचा विचार करण्यात यावा आणि निश्चितच याच्यातनं काहीतरी मार्ग काढावा.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.